पलूस तालुक्यातील कृष्णाकाठी कोरडा ठणठणाट पडला असून रोगराई वाढल्यानं पिकं देखील धोक्यात आली आहेत. यावर्षी चांगल्या पावसानं कोयना धरण शंभर टक्के भरलं, त्यामुळं कृष्णाकाठचा बळीराजा सुखावला. आता वर्षभराची चिंता मिटली असं वाटत होतं, पण पाटबंधारे विभागाच्या बेभरवसे नियोजनानं या आठवड्याभरात कृष्णा नदीपात्र पुन्हा एकदा कोरडं पडलंय. त्यामुळं शेतकरी चांगलाच हवालदिल झालाय. यंदा ऊस हंगाम उशिरा सुरू होतोय, त्यातच ऊसावर रोगराईचं प्रमाण अधिक दिसून येत आहे. त्यामुळं उत्पादन घटलं असताना पाण्याअभावी पिकं वाळवून त्यातच आणखी भर पडणार आहे. शेतीपंपाची वीज आठ तासावरून बारा तासावर वाढवण्यात आली असली तरी पाण्याअभावी मोटरींची घरघर थांबलेली दिसते. एका बाजूला ताकारी टेंभू योजनेचं पाणी मिळावं या मागणीसाठी दुष्काळी आटपाडीची जनता आगामी निग निवडणुकांवरती बहिष्काराची भाषा करतीये, तर दुसरीकडं त्याच योजनांचा मुख्य जलस्रोत असणारी कृष्णामाई कोरडी पडल्याची अजीब स्थिती पाहायला मिळते. तर लवकरात लवकर पाणी सोडण्याची मागणी कृष्णाकाठच्या शेतकऱ्यांकडून होतीये.